काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे फॉर्म भरणं यासाठी कॅम्पचं आयोजन ग्रामीण रुग्णालयात केलं गेलंय. यावेळी ग्रामीण रुग्णालय धांदरफळ खुर्दचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप लोहारे, तलाठी माधुरी कासार, ग्रामसेवक शेख, आशासेविका सविता खताळ, सुरेखा खताळ, उपसरपंच संदीप ठोंबरे यांची उपस्थिती होती. या कॅम्पसाठी धांदरफळ खुर्द ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय स्टाफनं विशेष परिश्रम घेतले. राज्यातील 65 वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानं होणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधनं उपकरणं खरेदी करण्यासाठी, योगा उपचार केंद्र, स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. या योजनेसाठी मोफत फॉर्म भरण्याच्या कॅम्पचं आयोजन केलं गेलं आहे. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.